मानस प्रेमा प्रेमा कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ वक्रतुंड त्रिनयना संकटी पावावे निर्वावे रक्षा सुरवर वंदना जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन माते मानस ब्रह्माचे मानस कामना पूर्ती जय देव जय जय तो जय देवा सदाशिवा हर हर महादेवा जय तो जय देवा सदाशिवा हर हर महादेवा जय तो जय देवा. नवते आकाश नवमीना नवते मंडल नवते देवा देवांगना केली रचना तुन जय तो जय देवा सदाशिवा हर हर महादेवा जय तो जय देवा. चालविला सृष्टीचा व्यापार चालुनी माया माया ऐसे जय तो जय देवा सदाशिवा हर हर महादेवा जय तो जय देवा. हे सर्वगती भरोनिया वेगाया राहिला शिवशंकराला आदी मायेच्या सुवरा बाबा दिगंबरा जय तो जय हे सदाशिवा हर हर महादेवा जय तो जय हे दिगंबरा गया रुद्राक्षाची माळा माता शोभितो परिवारा गंगाबाई गुरुदुरा जय तो जय सदाशिवा हर हर महादेवा जय तो जय देवा. गंगाधरणी तुळशी भक्तजनाचे तान करीतो नरनारी मुखे राम उच्चारे जय तो सदाशिवा हर हर महादेवा जय तो जय. हे चंदन वाहुना तुला मतहीना देवा दर्शन जय तो जय. हे सदाशिवा हर हर महादेवा जय तो जय.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवां भवानी सहितं नमामि. मंदारमाला कपालधारी कपालमाला शंकराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय.
सर्वांनी प्रसादाकरता खाली बसा. प्रसाद वाटा. अद विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जिखळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे जडो मैत्र जीवाचे दुरितांचे तिमीर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लावो प्राणी जात वर्षती सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मांडियाळी अनवरत भूमंडळी भेटतो तया भूता. चला कल्पतरुचे आरव चेतना चिंता मनीचे गाव बोलती जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे लांछन मार्तंड जे तापहीन ते सदा ही सर्व सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखे पूर्ण होऊनी तिन्ही लोके भजी जो आधी पुरुषी अखंडित आणि ग्रंथ उपजीविये विशेष लोकीये दृष्टादृष्ट विजय होवावेजी. येथ मरे श्री विश्वेश्वरा हो हा होईल दान पसावो येणे वरी ज्ञानदेवो सुखिया झाला. येणे वरी ज्ञानदेवो सुखिया झाला. हरि ओम. सहना भवतु सहनो भुनक्तु सहवीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. सद्गुरुनाथ महाराज की जय. सर्वांनी प्रसाद घ्या. ठीक सकाळी 6 वाजता सामुदायिक ध्यान होईल आणि नियमाप्रमाणे ठीक 8 वाजता आपले रामधुन निघेल आणि ठीक 12 वाजता काल्याचे कीर्तन.